नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आली एक हजार त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दहा हजार दोनशे पंचावन्न, कमाल दर आहे तेरा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली एकोणीसशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे बारा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेले आठ क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे दहा हजार अकरा हजार, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली सहाशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे चौदा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे.